सध्या सर्वत्र इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. त्याच अनुषंगाने कळवण शहरातील RKM विद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी इयत्ता 10वीचा इंग्रजी विषयाचा पेपर घेण्यात आला. मराठी माध्यमातून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका देण्यात आली. त्यामुळे ऐनवेळी पॅटर्न बदलावी प्रश्नपत्रिका पाहून विद्यार्थ्यांची भांबेरी उडाली. या प्रकारामुळे परीक्षा केंद्रावर झालेला सावळा गोंधळ उघडकीस आला आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, या परीक्षा केंद्रावर इयत्ता 10वीसाठी एकूण 591 विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यांची आसन व्यवस्था एकूण 24 वर्ग खोल्यामध्ये केली गेली होती. त्यापैकी 19 क्रमांकाच्या वर्गखोलीत 25 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. तृतीय भाषे विद्यार्थ्यांना प्रथम भाषेची प्रश्नपत्रिका दिली गेली. खरं तर या परीक्षा केंद्रावर प्रथम भाषेचा एकही विद्यार्थी परीक्षेला बसलेला नव्हता. तर मग मंडळाने प्रथम भाषेच्या प्रश्नपत्रिकेचा संच या परीक्षा केंद्रावर दिलाच कसा, हा देखील गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी संबंधित सुपरवायझर यांना ही बाब सांगितली असता त्यांनी सांगितले की पॅटर्न बदलला आहे, तुम्हाला जसं लिहिता येईल तसं लिहा. त्यामुळे संपूर्ण 3 तास विद्यार्थ्यांना तीच प्रश्नपत्रिका हातात धरून बसावे लागले, असे विद्यार्थ्यांच्या पालकांनी सांगितले आहे. तसेच पालकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी केंद्र प्रमुखांना लेखी स्वरूपात कळवले आहे. या प्रकरणावर केंद्र प्रमुख व मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही. त्या सर्व 25 विद्यार्थ्यांच्या उत्तर पत्रिका तात्काळ मंडळाने मागवून घेतल्याचे सांगितले आहे. याबाबत उडालेल्या सावळा गोंधळात RKM विद्यालयाच्या मुख्याध्यापकाचा व शाळा प्रशासनाची कोणतीही चूक दिसून येत नाही. या प्रकरणी लोकशास्त्र न्यूजने राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागीय मंडळ नाशिक गाठून विभागीय अध्यक्ष डॉक्टर सुभाष बोरसे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी बोलताना सांगितले, झालेली चूक ही केंद्र प्रमुख व सुपरवायझर यांचीच असून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल, परंतु या प्रकरणात विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही, म्हणून विद्यार्थ्यांना बिनधास्तपणे उर्वरित पेपरचा अभ्यास करून पेपर द्यावेत. म्हणून या सावळा गोंधळ प्रकरणी संबंधितावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मुळात त्या दिवशी कळवण केंद्रावर इंग्रजी माध्यमाची परीक्षा होती आणि ती राज्य मंडळाचीच परीक्षा होती. त्यामुळे CBSEचा वगैरे काही विषयच नाही त्यामध्ये. फक्त राज्य मंडळाचे जे काही लँग्वेजचे प्रकार असतात, first language, second language, third language, तर त्यानुसार ते जे काही फर्स्ट लँग्वेजचे विद्यार्थ्यांचे पेपर आहे ते थर्ड लँग्वेजच्या विद्यार्थ्यांना दिला गेला. इंग्रजी विषयाचाच पेपर दिला गेला होता तो. फक्त लँग्वेज चेंज आहे, त्याच्यामध्ये काठिण्य पातळीचा थोडाफार फरक असतो. आणि त्या अनुषंगाने जे काही केंद्र संचालक आणि त्या केंद्र पातळीवर जी काही झालेली चूक आहे त्यांच्याकडे जे नजर चुकीने ते पाकिट ते दिलं गेलं आणि त्यानुसार ते डिस्ट्रीब्यूट झालं. परंतु जेव्हा ते पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं आणि त्यानुसार मग ते आम्हाला त्यांनी कळवलं. ते कळवल्यानंतर आम्ही ते जे पेपर आहेत ते पेपर बोर्डात मागून घेतलेले आहेत. त्यांचं ते बोर्डात त्यांचं स्पेशल असेसमेंट होणार आणि त्याप्रमाणे जर समजा वाटतं की विद्यार्थ्यांना त्या काठिण्य पातळीमुळे विद्यार्थ्यांना कमी गुण मिळतात व त्यांच्यावर इनजस्टिस होतं व अन्याय होतो, तर ते विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता विद्यार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही या पद्धतीने आम्ही ते गुणदान मंडळाच्या नियमानुसार आम्ही करणार आहोत.
तर यामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांचं म्हणणं आहे तर विद्यार्थी डिप्रेशनमध्ये गेलेले आहे आणि विद्यार्थ्यांना या अपयश जर आलं तर याला सर्वस्वी जबाबदार बोर्ड अथवा बोर्डाचे जे कर्मचारी आहेत ते आहे. काय सांगणार?
विद्यार्थ्यांचं नुकसान होणारच नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी पॅनिक होण्याची काही गरज नाही. विद्यार्थ्यांनी असं म्हणजे निरुत्साहात जाण्याचं, डिप्रेशनमध्ये जाण्याचं काही कारण नाही. कारण मंडळ कधी विद्यार्थी हिताचा विचार करतं आणि मंडळाची नियमावली ठरलेली असते की अशा वेळी जर अशा घटना घडल्या तर त्यावेळी काय उपाययोजना करावी हे मंडळाचं यापूर्वीच ठरलेलं असतं. म्हणजे मंडळाची विशिष्ट नियमावली आहे आणि त्यानुसार जो घडलेला प्रकार आहे तो घडलेला प्रकारात आम्ही मंडळाच्या नियमावलीनुसार कार्यवाही करणार, विद्यार्थ्याचं कुठेही नुकसान होणार नाही याची पूर्णपणे मंडळ दक्षता घेणार. आणि मूळ मुद्दा असा आहे याच्यामध्ये की मंडळाचं यात मंडळाने चूक केली बुवा किंवा मंडळ याला जबाबदार आहे बुवा असं म्हणता येणार नाही. परंतु मंडळात जे काही कार्यप्रणालीतले जे काही घटक आहेत ते काम करून घेताना आम्ही जे काही कनिष्ठ महाविद्यालयाचे किंवा विद्यालयाचे जे कर्मचारी असतात त्यांच्या मार्फत आम्ही काम करून घेत असतो आणि त्या व्यवस्थेतनं ही झालेली चूक आहे म्हणून त्याला मंडळ जबाबदार आहे असं म्हणता येणार नाही. परंतु त्या मंडळातल्या काम करताना जे जे कोणी घटक असतील त्यात जबाबदार, त्या जबाबदार घटकांवर आम्ही मंडळाच्या नियमानुसार त्यांची इन्क्वायरी करून यथोचित आम्ही कार्यवाही करणारच.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.